नमस्कार मैत्रिणींनो, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला दाखवणार आहे बुंदीचे लाडू. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले तेही बघणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. तर तुमचं फराळीचं कुठपर्यंत आलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण आता एकदम छान असे लाडू बनवणार आहोत बुंदीचे. तर त्यासाठी काय काय घेतले बघूयात. तर हे बघा 2 किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे, बरोबर 2 किलो घेतलेलं आहे मोजून. तर हे पीठ डाळ एकदम छान बारीक दळून घेतलेली आहे. जेवढं पीठ बारीक असेल तेवढी आपली बुंदी छान पडते, म्हणून बारीक पीठ घेतलेलं आहे दळून. हां, तर आता ते आपण ओलवून घेऊयात. ते एका पातेल्यात काढून घेते आई. हे बघा, हे बेसनचं पीठ चाळून घेतलेलं आहे चांगलं, मी तुम्हाला सांगायची विसरली. तर आता थोडं थोडं पाणी घालून छान असं गुटळ्या मोडून घ्यायच्या. अजिबात एक पण गुटळी नाही राहिली पाहिजे, नाहीतर आपली बुंदी पडत नाही झाऱ्यातून. तर आता पीठ छान कालवून घेऊयात, थोडं थोडं पाणी घालत. हा बघा, पीठ छान असं विस्करच्या साह्याने मोडून घेतलेलं आहे आपलं. गोल गोल असं हे करून फेटून घ्यायचं. आता एखादी गुटळी राहिली असेल म्हणून आपण आता ह्या चाळणीतून हे पीठ चाळून घेणार आहोत गाळून. हा बघा, आता पीठ आपलं गाळून घेऊयात, म्हणजे एखादी अजून गुटळी राहिली असेल तर ती आपली निघून जाते गुटळी. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पीठ गाळणीतून गाळून घेतलं, बघू शकताय. आणि थोडंसं वर राहिलेलं मोठवड काय असेल ना तर ती निघून जातं सगळं. तर मस्त अशा गुटळ्या पण सगळ्या फुटतात आणि कळी पण आपली एकदम छान पडती बुंदी. आमच्या इकडं कळी म्हणतात त्याला. तेल गरम करायला ठेवलेलं आहे, बघू शकता. मोठी कढई घेतलेली आहे, त्यात तेल गरम होतंय. आणि हा बघा, हा असा झारा असतो, या झाऱ्याने कळी पाडायची, म्हणजे पीठ टाकून यातनं असं आपटून कळी पाडायची. आणि तो छोटा झारा आहे ना, बघू शकताय, हा झाऱ्या याने काढायची.
हे बघा, आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पीठ टाकल्या टाकल्या एकदम असं वर आलं ना, कळी वर आली की समजायचं पीठ चांगलं, तेल चांगलं गरम झालेलं आहे कडकडीत. तर आता आपण या झाऱ्यामध्ये पीठ सोडून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, पीठ एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं. बघू शकता, असं हे केलं तर पडत नाही, म्हणजे एकदम परफेक्ट पीठ झालेलं आहे. असं आपटायचं, बघू शकता. फास्ट पुढं घ्या जरा, थोडं हां आपटा, पाय ठेवा त्याच्यावर, आपटा दन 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 दन, जोरात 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 जोरात, पट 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 पट. त्याला हात. हे बघा, आता मस्त बारीक मोतीचूर तयार झालेले बघू शकता. थांबा, तुम्हाला जवळून दाखवते. एकदम मस्त ज्वारीसारखे बारीक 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 दाणे पडलेले बघू शकता. किती मस्त कळी तयार झालेली आहे आपली. तर असे कळी आपण सर्व तळून घेऊयात. अजून एखादा घाणा तुम्हाला करून दाखवते मी. हे बघा, आता तुम्हाला दुसरा घाणा करून दाखवते. आपटा अशी जोरात आपटली ना, एकदम मस्त गोल गरगरीत आपली कळी पडते एकदम छान. हे बघा, दुसरा पण घाणा आपला तयार झालेला आहे. आता तोही आपण काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी सर्व कळी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली कळी पाडून झालेली आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. तर 2 किलो कळीसाठी 1.5 किलो साखर घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण या 1.5 किलो साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. किलो साखर घालते मी पातेल्यात. पूर्ण साखर भिजेपर्यंतच पाणी वतायचं, फार नाही वतायचं पाणी, बघू शकताय तुम्ही. हे बघा, साखर आपली पाण्यात बुजली आहे, बघू शकताय. इतपतच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. हे बघा, आपला पाक झालेला आहे. तर कसा ओळखायचा पाक, थोडंसं बशीत पाणी घ्यायचं आणि असं टिपके टाकायचे, बघू शकताय तुम्ही. हे टिपके टाकून थोडंसं असं हाताने हे केलं ना, गोळी तयार होती. अशी गोळी तयार झाली. हे बघा, गोळी तयार झाली की समजायचं पाक आपला तयार झाला. लय पण पुढं नेला ना पाक तर आपल्या लाडूवर अशी साखर दिसते, क्रिस्टल दिसतात साखरेचे, मग तसं काय उपयोगाचं नाही. बघू शकताय तुम्ही, मस्त अशी गोळी तयार झालेली आहे, बघू शकता पाण्यात. हे बघा, तर आपला पाक तयार आहे. आपण आता हा पाक कळीमध्ये वतून घेऊयात. बघू शकताय कळी मस्त तयार झालेली आहे. या कळीमध्ये आपण घालून घेणार आहोत, बघू शकताय तुम्ही. आणि आता एकसारखी हलवायची कळी, म्हणजे पाक सगळा मुरला जातो. मस्त असं बघू शकता. हे बघा, पाक एकदम छान आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हे लाडू अर्धा एक तासाने बांधणार आहोत. यात पाक मुरू द्यायचा अर्धा तास. आपण आता ही कळी अशीच ठेवून देणार आहोत आणि अर्धा तासाने तुम्हाला दाखवते लाडू वळून. हे बघा, मस्त आपली कळीने पाक पिलेला आहे, बघू शकताय. मस्त आता लाडू बांधण्यासाठी ही कळी तयार आहे. तर यात आपण ड्रायफ्रूट घालणार आहोत. काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. ह्यात मगज बी पण घालतात, पण माझ्याकडनं राहिले आणायचे, त्यामुळे मी घातले नाही. तुम्ही मगज बी सुद्धा घालू शकता. वेलची पूड घालून घेते मी 1-2 चमचे, बघू शकता. वेलदोड्याची पूड घातली. आता ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि लाडू वळूयात. ह्या बघा, ह्या पद्धतीनं आपण लाडू वळून घेऊयात. अजून 1-2 करून ठेवा, अजून 1-2 तुम्हाला लाडू करून दाखवते. ठेवा, मी सर्व लाडू करून घेते. हे बघा, मस्त आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. बघू शकता बुंदीचे लाडू.
एकदम मस्त असे. तर कसे वाटले बुंदीचे लाडू? बुंदीचे लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवीन नवीन रेसिपीज बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. बघू शकता एकदम मस्त असे एकदम भारी लाडू तयार झालेले आहे.